आदिवासी बांधव रोजगाराच्या शोधात मेळघाटासह मध्य प्रदेशातून अमरावती, अकोला, बुलढाणा या भागातील सखल भागात दाखल आहे. दररोज गाड्या भरून मजूर मेळघाट बाहेर कामासाठी येत असताना व आलेल्या मजुरांना संत्रा तोडणी व तोडलेली संत्रा फळे वाहून नेण्याकरिता शेतशिवारात अक्षरशः जनावरासारखे मालवाहू वाहनातून कोंबून संत्रा फळांच्या कॅरेटवर बसवून वाहतूक होत असल्याचे दिसून येते. प्रशासन मात्र मूग गिळून गप्प असल्याने दुर्दैवाने दुर्घटना घडल्यास ती जबाबदारी कुणाची हा प्रश्न अनुत्तरित राहतो. मेळघाट व नजीकच्या राज्यात सध्या रोजगाराची कामे नसल्याने व जगण्यासाठी काम करणे आवश्यक आहे म्हणून आदिवासी बांधव पोटाची खळगी भरण्यासाठी रोजगाराच्या शोधात आली आहे. मेळघाटातील गावे आता रिकामी दिसत आहेत. स्थानिक रोजगाराअभावी आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणात सोयाबीनची कापणी व संत्रा तोडीच्या कामासाठी मजुरांचे जथ्थे आबालवृद्धांसह आले. अचलपूर, चांदूर बाजार, अंजनगाव तालुक्यातील संत्रा बागेतील आंबिया बहाराची संत्रा तोडणी चालू आहे. झाडावरील संत्रा फळे काढून प्रतवारीकरिता संत्रा मंडईत कॅरेटमध्ये मालवाहू वाहनात व सर्रास ट्रॅक्टरने आणण्यात येते. संत्रा फळांची कॅरेट चढ उतार करण्याचे काम आदिवासी महिला मजुराकरवी होते. तसेच संत्रा बागेत ने आण मालवाहू वाहनात भरलेल्या कॅरेटवरच बसवून केल्या जाते. वाहनात असलेल्या कॅरेटने निर्धारित उंची नियमबाह्य होत असल्याने व मार्गासह शेतशिवारातील वीज वाहिनीच्या तारा खाली लोंबकळल्याने अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेष करून Pathrot पोलीस ठाणे हद्दीत सर्वाधिक संत्रा तोड मजुरांची जीवघेणी वाहतूक होत असून संत्रा व्यापारी व पोलीस ठाणे यांच्या आपसी व्यवहाराने स्थलांतरित मजुरांच्या जीवघेण्या प्रवासाकडे दुर्लक्ष होत असल्याची चर्चा आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालून संत्रा तोड मजुरांच्या जीवघेण्या प्रवासास आळा घालावा अशी मागणी होत आहे. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, Pathrot.